पहिलो तोळो इल्लो जाडो. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचं लाडको gabitmanus, माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करताय. मित्रांनो, आज इलो दर्यात, कारण येटच्या खातीर मासे गावले म्हणता. घराकडे काय राहतलं आता, जत्रा येता काय येता, काय गाव नाराज जाता का म्हणे आज ना उद्या गावात ह्या आशेर आम्ही आता काय येतो. काय नाराज जाऊ आता, मेहनत फुकट जाता, त्याला तर तरी भागता मराठी, पण मेहनतीचा फळ काय गावना नाही. पण गावात केव्हा धंदो तो कष्ट हे करीतच राहा, कष्ट हे कोणाक चुकाक नाही, सगळ्यांका असत. तर मित्रांनो, आज आम्ही दोघंच जण दिलो, ह्यो दिला आणि तानू नोबं निदान दिला. आणि आज वारो थारो काय नाही असा, आज बरा असा, समज माटी घातली आणि शाप्याल माटी असा, त्याच्यामुळे आज बरा असा, दोघंच जण जातो आज. चला तर मित्रांनो, आज बाया कसा काय त्याचा काय गावता काय नाही त्याचं. मित्रांनो, ही बघा, ही मॅग्नेटची बोर्ड हा मला दिसता. ही बघ, मॅग्नेटची बोर्ड असा मित्रांनो, ही येदी असा बघा, ही शर्ट झाडा. तर मित्रांनो, आमची जमीन भरल्यावर आम्ही मारूक घेतलेला असा आणि बाहेर मलपेची बोट आहे खूपच हा, काहीतरी दिली अशा ह्या का खूप हा बोट, मलपेची बोट कितकी असा ती कचऱ्यासारखी. आज रात्री भयच असा सगळं. मित्रांनो, आमचा आता मारून तर झालेला असा आणि ह्या काय ता बघा कितकी बोट असा. थोडे थंयसून हयसून येटय गेले आणि थोडे हे हयसून थंयसून उपरसून येट येत आणि थोडे येटसून उपरय गेले. म्हणजे कितकी बोट आहे. म्हणजे आज न्हीद ना, आज सावधान राहा, सतर्क राहा, कारण हे धड ना माघार बिगार येत वयल्यान डायरेक्ट बघणार नाही फाटी पुढे. मग ही का जाळी हयसर असा आमची ही बोया दिसता बोया थंयसून जाळी आसा आणि हे येत आपले येट जातात, हे जातत आणि म्हणजे केव्हा येतले हेचो नेम नाही. हे जाताना दिसतले आणि थंय जाताना दिसतले, पण हे केव्हा रातोरात येतील आणि काय शबाई घालतील सांगू येणार नाही. बरे नाही माणूस हे. तर मित्रांनो, आता जेवण बसलेलो असो समाजला मा जेवक बसलो. जेवणाक आता ताट विसरले, ताट हाडूंक नाही, त्याच्यामुळे आता डब्यातच जेवण असात. हे बांगड्याचे तुकडे बळो असा, तळलेले मासे हे जेव घेतलेला असा. तर चला आता जेवूया पिऊया आणि हे जाया. आज आम्ही असं दोघंच जण असो, त्याच्यामुळे आज पकरान जातली वडूक. पकरान तशी काय जावची नाही, मोठासा काय नाही, एक कोण कोण एक एकटे जातात जांगडाक नाहीच्या धंद्याक मोठासा असा काय नाही. आम्ही तरी दोघ जण असो आणि वारोही नाही असा, त्याच्यामुळे बरा असा आज, तसा काय ह्या नाही मोठासा. चला तर जैतय मी. मित्रांनो, वडू घेतलेला आणि दुसऱ्या अवतार तोळ इल्लेलो असा, मोठ्यातलो तोळो झाडा.
दात जाम खतरनाक असतात. बघा, तो इलो तोळो इल्लो जाडो. ते दात वाल्या कितके खतरनाक असतात ते. हे बघ, ब्लॅडा सारखे असतात सबन, टोका टोका कशी सबन. बघ, फाडून टाकतो सगळा. तो असा तो जाडा. तर मित्रांनो, आता वडून बिडून झाला आमचा, समजला मा. काय नाही, रोजच्या सारख्याच निराशा, अपयश आणि अपयश, सगळे सदिनात अपयश. आज तर एक इसवण नाही. हे बघतो एक तोळो आणि ह्या बाईक काय गावला आता बघा. तो का तो तोळो आणि एक हापी आणि एक कुर्ली. हे असले मासे गावले आहेत माका, म्हणजे त्याची किंमतच काय नाही असा, काय नाही. चला मित्रांनो, तुमका व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा, समजला मा. काय नाही, निराशा झाली आहे, म्हणजे मासोच गावणार, मूड ऑफ झालेलो असा. कितके दिवस झाले मेहनत करतो पण कायच नाही. आज तर दोघ जण इलो, पण तरी सुद्धा काय कोणाकच दया येणार ना, असा मारानी गावात केव्हाय मारानी. चला तर आता ह्यो सुद्धा व्हिडिओ तुमका आवडला असेल तर नक्की कमेंट बिमेंट करा, लाईक फाईक करा, घंटा भांडा वाजवा. आणि माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरा नका. समजलं मग? आता असेच भेटाय पुढल्या व्हिडिओ, नवीन नवीन व्हिडिओंच्या. समजलं मग? आता धन्यवाद.